धर्म पुढे नेला, ज्या पंथाची उभारणी केली, बांधणी केली, त्याला स्मृती असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आहे सदाचार, वृद्धाचाराचा क्रमांक. म्हणजे काही आचार म्हणजे प्रसंगानुरूप अस्थिपरीमध्ये बदल होत गेला. सन्निधानीची अस्थिपरी ह्या असन्निधानी असलेल्या साधकाला बाधक आहे. त्यावेळचा तो काळ, त्यावेळची स्थिती, त्यावेळची परिस्थितीनुसार आचार्यांनी काही बदल करून घेतलेले आहे. स्वामींचं वचन आहे एकला विजया असं स्वामींनी सांगितलंय. परंतु एकटे आटन करत असताना आमचे साधक चोर मरून धरल्या जायचे. मग त्यांना चोर मरून धरले जायचे, फोकबेरी त्यांना मारल्या जायचं. मग अशा वेळेला भट्टोबासांनी दंडक काढला की एकल्या अटन करावी ना, दोघ दोघ पुरुष आणि चौघ चौघ बाह्या मिळून अटन करावे. इकडं स्वामींनी सांगितलं आहे, वाक्यविरोध कसा. इकडं स्वामींनी सांगितलं की धाव विकार गेरू द्यायचा नाही, पण आपल्या पंथाचा विशिष्ट काहीतरी चिन्ह असलं पाहिजे. लिंगचिन्ह मुद्रा न व्हावी, कोणतंच लिंगचिन्ह मुद्रा याचा आश्रय घेऊन असं स्वामींनी सांगितलं. परंतु जेव्हा तीच परिस्थिती आटनाधिक्रमे जेव्हा काळेकृष्ण भट्ट, माहीम भट्ट हे आटनात चोर मरून धरल्या गेले, किंवा त्यानंतरही काळेकृष्ण लक्ष्मींद्र भट्ट आणि माहीम भट्ट प्रथमतः आटनाला गेले, त्यानंतर काळेकृष्ण भट्टांनी त्यांच्यासोबत कोणीतरी एक महात्मे हे चोर म्हणून धरल्या गेले. तेव्हा भट्टोबासांनी सांगितलं की आता महात्मा वेश काढावा लागेल. मग म्हणून धौ दिदली, धौ द्यावी त्रिपटिया सिवाव्या काठी कोपून काठिये कोपिनू लावावा म्हणे, असं म्हणून आचार धर्मात बदल करून घेतला. एका शिष्याला भट्टोबासांनी पाणी मागितलं, त्यांनी संचित डबक्यातलं पाणी भट्टोबासांना दिलं, भट्टोबासांनी ते पिऊन घेतलं. मग भट्टोबास म्हणतात, मज पाजिले तैसे अनिकासी पाजू नको. जसं मला हे गटारीचं पाणी तू दिलंय, डबक्यातलं पाणी दिलं, तसं दुसऱ्याला देऊ नकोस बरं. तेव्हा शिष्य स्वामींचं वचन पुढे करून म्हणतो की भटो, स्वामींनी तर असं सांगितलं की तुम्हा बोडी गंगा समानची व्हावी, बोडी गंगा समान सांगितली ना, पण तुम्ही या उदकाचा तिटकारा का करतात? तेव्हा भटोबास म्हणतात, बोडी गंगा समान ते आपण्यासी स्वतः करता आचार आहे भल्या माणसा, पर पुढीला संपादिता.